नमस्कार, एम सी आर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी डॉक्टर प्रवीण कुमार सेलुकर. बघूया आजच्या ठळक घडामोडी. मतदानाच्या दिवशी फुल पगारी सुट्टी, राजीव कुमार. पत्नीमुळे त्रस्त असलेल्या पतीच्या संख्येत वाढ, राष्ट्रीय पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी. सरकार फक्त लाडकी बहिणीमध्ये गुंतलंय, खासदार प्रणिती शिंदे. दहावी व बारावीची परीक्षा फी बारा टक्क्यांनी वाढली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र नांदेडच्या वतीने युवक महोत्सव व क्रीडा महोत्सवाचे आयोजन. नेरली येथे दूषित पाण्यामुळे तीनशेहून अधिक नागरिकांना विषबाधा. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील विधानसभा मतदानाच्या दिवशी फुल पगारी सुट्टी असेल अशी घोषणा केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केली आहे. मतदानाच्या दिवशी आपल्या कामाचे खाडे लागेल, दिवसाचा रोजगार कपात होईल म्हणून गरीब लोक मतदानाला येत नाहीत. ज्या संस्था कारखाने सुट्टी देणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा राजीव कुमार यांनी दिला आहे. दरम्यान अद्याप राज्यातील मतदानाची तारीख जाहीर झाली नाही. उत्तर प्रदेशात पत्नीमुळे त्रस्त असलेल्या पतीच्या संख्येत वाढ होताना दिसत आहे. पत्नीमुळे त्रस्त असलेले पती मानव अधिकार आयोगाकडे धाव घेत आहेत. यावर्षी आयोगाकडे बावीस हजार पाचशे बावीस तक्रारी आल्या आहेत. दोन हजार तेवीस चोवीस मधल्या जानेवारी महिन्यापर्यंत एकतीस हजार दोनशे पंच्याऐंशी तक्रारी तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये छत्तीस हजार दोनशे नऊ तक्रारी दाखल झाल्या होत्या. या प्रकरणाचा अभ्यास करून राष्ट्रीय पुरुष आयोग स्थापन करावा अशी मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे करण्यात आली आहे. सरकार फक्त लाडकी बहीण योजनेत गुंतून पडले, सरकारने अनेक योजनांचे पैसे दिले नाहीत असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक महिलेमध्ये जिजाऊ आहे, त्या अशा फसणार नाहीत. नवऱ्याचे पैसे घेऊन देखील महिला त्यांचे ऐकत नाहीत, सरकारचं काय ऐकणार असे गमतीमध्ये म्हणतात. बहिणींना टेबलावरून लाच द्यायची होती म्हणून निवडणूक पुढे ढकलल्या असेही यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या. दहावी आणि बारावीची परीक्षा फी तब्बल बारा टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय शिक्षण मंडळाने घेतला आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना आधी चारशे वीस रुपये फी भरावी लागत होती, मात्र यामध्ये पन्नास रुपये वाढ करण्यात आल्याने आता ती चारशे सत्तर रुपये भरावे लागणार आहेत. तर बारावीच्या विद्यार्थ्यांना चारशे नव्वद रुपये फी भरावी लागणार आहे. कागदाच्या किमतीत वाढ होत असल्याने परीक्षा फीमध्ये वाढ करण्यात आली असल्याचे शिक्षण मंडळातील अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र नांदेडच्या वतीने दिनांक एक ऑक्टोबर रोजी विभागीय युवक महोत्सव तर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विभागीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे अशी माहिती वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर यशवंत कल्लेपवार यांनी दिली आहे. या युवक महोत्सवात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध स्पर्धा व कला प्रकाराचे सादरीकरण होणार आहे.
नांदेडमधील नेरली गावात दूषित पाण्यामुळे तीनशेहून अधिक नागरिकांना विषबाधा झाली आहे. सर्वांवर उपचार सुरू असून यातील काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. शुक्रवारी संध्याकाळी गावातील काही नागरिकांना अचानक मळमळ, उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. बघता बघता रुग्णांची संख्या वाढतच गेली. या घटनेची माहिती मिळताच आमदार बालाजी कल्याणकर, विठ्ठल पावडे व इतर नेत्यांनी नेरली गावात धाव घेतली. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. मतदानाच्या दिवशी फुल पगारी सुट्टी, राजीव कुमार. पत्नीमुळे त्रस्त असलेल्या पतीच्या संख्येत वाढ, राष्ट्रीय पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी. सरकार फक्त लाडकी बहिणीमध्ये गुंतलंय, खासदार प्रणिती शिंदे. दहावी व बारावीची परीक्षा फी बारा टक्क्यांनी वाढली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र नांदेडच्या वतीने युवक व क्रीडा महोत्सवाचे आयोजन आणि नेरली येथे दूषित पाण्यामुळे तीनशेहून अधिक नागरिकांना विषबाधा. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.